विक्रमने गंगाला जे उत्तर दिले ते ऐकून गंगा फक्त त्याच्याकडे बघत राहिली. विक्रमच्या तोंडून गंगेचा राजासाहेब हे ऐकणं किती छान वाटत होते. तिच्या चेहऱ्यावर या क्षणी जे हास्य होते ते बघून विक्रमही हसला आणि म्हणाला, काय झाले? असे काय बघत आहेस मला? गंगा हलकेसे हसली आणि म्हणाली, आता आपण जे म्हटले ते ऐकून समाधान मिळाले होते, बस म्हणूनच हसत होती. खैर, आपण मला हे सांगा की तुमचे फिरणे झाले की नाही? विक्रम हसला आणि म्हणाला, ते तर कधीच झाले. गंगाही पटकन म्हणाली, तर मग आता आपण इथे काय करत आहात? जा, आपल्या खोलीत जा आणि झोपा. रात्र खोल होत जाऊन राहिली आहे. विक्रम पटकन म्हणाला, अजून झोप नाही आली मला. गंगा त्याचे उत्तर ऐकून काही क्षण शांत राहिली आणि मग हळू आवाजात म्हणाली, ठीक आहे, जर तुम्हाला झोप नाही आली तर आपण आपला वेळ तसेच बागेत घालवा. मी चालते. हे बोलून ती जसे तिथून जाऊ लागली, विक्रमने आता आपला हात हलकासा खाली सरकवला, ज्यामुळे गंगेचा रस्ता थांबला. तिने नजर उचलून विक्रमच्या दिशेने बघितले आणि मग दुसऱ्या बाजूने जाऊ लागली. आता विक्रमने आपला दुसरा हातही खालच्या दिशेने सरकवून दिला. गंगा पटकन म्हणाली, आपण मला जाऊ का नाही देत? विक्रम हसून म्हणाला, जोपर्यंत मी इथून जात नाही तोपर्यंत तूही इथून कुठे जाणार नाहीस. गंगा प्रश्नार्थक नजरेने त्याला बघत म्हणाली, पण का? तुम्हाला झोप नाही येत तर यात माझा काय दोष आहे राजेसाहेब? मला तर झोपायचे आहे. सकाळची उठलेली आहे मी. आता मला झोप आली आहे. विक्रमने आता आपला हात भिंतीवर हटवून गंगेच्या कमराला ठेवला आणि हसून तिच्यावरती झुकत म्हणाला, जरा पुन्हा म्हण. ही गोष्ट ऐकून गंगेची धडधड वेगाने वाढत होती. श्वासाचे वादळ तिच्या चेहऱ्यावर आणि तिच्या छातीवरच स्पष्ट कळत होते. ती काही बोलू शकत नव्हती. विक्रम आता आपल्या ओठांना अगदी तिच्या ओठांच्या जवळ आणून म्हणाला, जरा पुन्हा म्हण. काय म्हटली होतीस तू? झोप आली आहे तुला? गंगाला समजतच नव्हते की ती त्याला काय उत्तर देईल. ती म्हणू इच्छित होती हो, पण म्हणू शकत नव्हती. तिने आपला चेहरा दुसऱ्या बाजूला झुकवला तर अचानकच विक्रमने तिच्या मानेवर आपले होठ ठेवून दिले. गंगाने पटकन आपले हात त्याच्या खांद्यावर घट्ट केले आणि हळू आवाजात म्हणाली, कोणीतरी येऊन जाईल ना राजेसाहेब? विक्रम हसला आणि म्हणाला, महालातील अर्ध्याहून जास्त लोक झोपून चुकले आहेत आणि जे नाही झोपले तेही झोपणार असतील. इतक्या रात्री बाहेर बागेच्या भागात कोण येईल? हे बोलून तो पुन्हा तिच्या मानेवर तिला चुंबन घेऊ लागला. तर गंगा हळू आवाजात म्हणाली, पण चुकीचे आहे ना हे? आज दिवसातही खोलीत आपण हे सर्व करत होते आणि मीही तुमच्यासोबत बहकली होती. पण हे सर्व खूप चुकीचे आहे राजेसाहेब. अजून ती बोलतच होती की विक्रमने तिच्या ओठांवर आपले बोट ठेवून दिले आणि म्हणाला, चुप राहा. मी ऐकले आहे एक चांगल्या झोपेसाठी समाधान गरजेचे असते. मला माझे समाधान गोळा करू दे. त्याची गोष्ट ऐकून गंगेची धडधड एका क्षणासाठी थांबली. ती आणि तिच्या राजासाहेबांना समाधान ही गोष्ट तिला विक्रमपेक्षा जास्त समाधान देत होती. तिचा हात विक्रमच्या खांद्यावर आणखीनही जास्त घट्ट होऊ लागले आणि आता विक्रमही तिच्या पाठीला आणखीन जास्त घट्ट पकडू लागला होता. गंगा एक बार पुन्हा म्हणाली, तुमची ही वागणूक मला ठीक नाही वाटत आहे राजेसाहेब. जेव्हा आपण लंडनहून आला होता तेव्हा आपण स्वतः म्हटले होते की आपल्या दोघांमध्ये फक्त एक राजा आणि दासीवाले नाते आहे. तर मग आता माझ्या इतक्या जवळ येण्याचा काय अर्थ? समाधान तर आपल्याला त्यांच्याकडून मिळते ज्यांच्यावर आपण प्रेम करावे आणि तुमचे प्रेम मी नाही कुणी दुसरी आहे. तिची गोष्ट ऐकून आता विक्रम आपला चेहरा हलकासा वर उचलला आणि रागाने भरलेल्या नजरेने तिला बघत म्हणाला, म्हणजे तू चूप नाही राहशील? विक्रमच्या प्रश्नावर गंगा कोणत्याही हावभावाशिवाय म्हणाली, जसे तुम्हाला तुमचे समाधान पाहिजे आहे आणि तुम्ही इच्छित आहात की त्या समाधानाला मिळवण्यात कोणी अडचण यावी, तसेच मला माझ्या प्रश्नाचे उत्तर पाहिजेत राजेसाहेब. आपण उत्तर देऊन द्या. हे समाधान तर स्वतः तुमच्यासाठी तडफडत आहे. हे बोलतेवेळी गंगाने आपले हात हलकासा खाली केले आणि विक्रमचा शर्ट घट्ट मुठीत पकडून टाकला. विक्रम पूर्णपणे तिच्यावर झुकलेला होता आणि तिच्या या प्रश्नावर तो तिला गंभीर नजरेने बघू लागला होता. तिकडे या दोघांना तसेच बघताना आरतीच्या चेहऱ्यावर अतिराग नजर येत होता. ती आपल्या वडिलांना फोनवर बोलण्यासाठी बाहेरच्या दिशेने आली होती, कारण तिच्या खोलीत नेटवर्क चांगले येत नव्हते. पण तिला काय माहिती होते की बाहेर येऊन तिला हे दृश्य बघायला मिळेल. आता तर तिला कोणताही संशय नव्हता या गोष्टीतही ती विक्रमवरही गंगावर प्रेम करतो. माहीत तर तिला तेव्हापासून होते जेव्हापासून ती आणि विक्रम दोघेही लंडनमध्ये एकत्र होते. विक्रमने कधी तिच्यात खास रस नाही दाखवला. हे जाणूनही की पुढे जाऊन आरतीला त्याची बायको बनायचे आहे. विक्रम कधी तिच्या जवळ नाही आला. बायको तर खूप दूरची गोष्ट आहे. त्या दोघांमध्ये मैत्रीही फक्त नावापुरती होती. विक्रम कधी आरतीच्या जवळही नाही येत होता आणि आता आरती सर्व समजत होती की का विक्रम कधी तिच्या जवळ नाही आला. जरी आरतीने तर खूप वेळा लग्नाशिवायही त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न केला होता. तिने रागाने आपल्या मुठी घट्ट केल्या आणि पटकन तिथून निघून गेली. ती होश गमावून असे काही नव्हते करू इच्छित होती जे तिच्यावरच भारी पडून जाईल. तिने रागाने आपल्या वडिलांचा कॉल तोडून टाकला होता आणि आता ती वडिलांचा कॉल सतत तिच्या फोनवर वाजत होता. पण तिने आपला फोन शांत केला होता आणि एका बाजूला फेकून दिला होता. ती आता कोणाशीही काहीही बोलू इच्छित नव्हती. पण तिच्या डोक्यात सध्या हेच चालले होते की तिला गंगाला विक्रमपासून दूर कसे करायचे आहे. तिच्या चेहऱ्यावर गंगासाठी अति तिरस्कार दिसून राहत होता. आतापर्यंत तिला गंगा आपल्या विक्रमच्या नात्यामध्ये इतकी मोठी अडचण नाही वाटत होती. हे जाणल्यानंतरही की लहानपणीची विक्रम गंगावर प्रेम करत होता. तिला वाटत होते की लहानपणीचे प्रेम आतापर्यंत संपून गेले असेल. पण आज जेव्हा तिने विक्रमला गंगेच्या इतक्या जवळ बघितले तर ती समजून चुकली होती की आता तिला काही ना काही नक्कीच करावे लागेल. तिकडे दुसरीकडे विक्रम गंगेच्या दिशेने बघत म्हणाला, तू स्वतः म्हणायची होतीस गंगा, की किती वेळा आपण कोणाशी प्रश्न करतो पण उत्तर समोरच्याला देण्याची गरज नसते. कारण जर आपल्याला त्याच्या डोळ्यात दिसून जाते तर काय तू माझ्या डोळ्यातून आपल्या प्रश्नांची उत्तरे नाही घेऊ शकत? तिची गोष्ट ऐकून गंगा त्याच्या डोळ्यात बघून म्हणाली. गंभीर डोळे या वेळेस खूप काही बोलत होते. पण काय ते डोळे जे बोलत आहेत ते खरं आहे? काय खरंच विक्रम अजूनही गंगावर प्रेम करतो?
पण जर तो प्रेम करतो तर म्हणत का नाही? तिच्याजवळ तर येतो, पण कोणत्या हक्काने? तो हक्क तो तिला समोरून देत का नाही? या प्रश्नांनी गंगेच्या डोक्यावर आपला ताबा जमवला होता. विक्रमने तिच्या हातावर आपला हात ठेवला आणि त्यांना मागे भिंतीला लावून म्हणाला, मिळाले तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर? गंगा हळू आवाजात म्हणाली, तुमचे डोळे खूप काही म्हणतात राजेसाहेब, पण जे तुमचे डोळे म्हणतात ते तुमचे ओठ का नाही म्हणत? विक्रम आता एक वार पुन्हा हलकासा हसला आणि म्हणाला, काय तुझ्या आणि माझ्यामध्ये काही म्हणण्याची गरज आहे काय? जोपर्यंत मी माझ्या मनातली गोष्ट माझ्या ओठांतून नाही म्हणेन तू त्यांना नाही समजणार. त्याची गोष्ट ऐकून गंगा फक्त त्याच्या दिशेने बघत राहिली होती. कारण जे तिला आपला राजासाहेबांच्या डोळ्यात दिसत होते ते खरं तिला ऐकण्याची गरज नव्हती. ती फक्त त्या भावनांना अनुभवू शकत होती. तिच्या डोळ्यातही आता एक वेगळेच तेज नजर येत होते. विक्रमने तिच्या ओठांच्या दिशेने पाहिले आणि म्हणाला, आता तर मला माझे समाधान देऊन दे. गंगाने त्याची गोष्ट ऐकली आणि आपल्या हातांना विक्रमपासून सोडवू लागले. विक्रमने तिच्या हातांना सहजपणे सोडून दिले आणि आता गंगाने आपले हात विक्रमच्या खांद्यावर ठेवले आणि पुढच्या क्षणी त्यांना हळूहळू विक्रमच्या मानेच्या मागील बाजूला घेऊन गेली आणि मग हलकासा आपल्या पायावर उचलून तिने विक्रमच्या ओठांवर आपले ओठ ठेवून दिले आणि त्याला प्रेमाने चुंबन घेऊ लागले. विक्रमनेही तिला घट्ट आपल्या मिठीत पकडून टाकले आणि तिला अतिशय चुंबन घेऊ लागला. वर आकाशात चंद्र चमकत होता आणि त्याचा प्रकाश त्या दोघांना भिजवत होता. दोघेही खूप खोलवर एक दुसऱ्याला चुंबन घेत होते आणि खूप वेळेनंतर ते दोघे तसेच एक दुसऱ्याला प्रेमाने चुंबन करत राहिले. अंदाजे 5 मिनिटांनंतर विक्रमने गंगेचे ओठ सोडले तर गंगा हळू आवाजात म्हणाली, आता तर आपण आपल्या खोलीत जाणार राजेसाहेब. खूप उशीर झाला आहे. मला माहीत नाही लंडनमध्ये आपण किती वाजता उठत होता, पण तिथे तुम्हाला 6 वाजता उठावे लागेल. विक्रम हसला आणि म्हणाला, तू आहेस ना मला उठवण्यासाठी. गंगा पटकन म्हणाले, आपण जाऊन झोपाल तेव्हाच तर मी तुम्हाला उद्या सकाळी उठवायला येईल. विक्रम खोडकर हास्यासोबत म्हणाला, येण्याची गरज काय आहे? तू चल माझ्यासोबत. माझ्यासोबतच झोपून जा. जेव्हा उठशील तर मलाही उठवून दे. गंगा झटसे म्हणाली, कशा गोष्टी करत आहात आपण? हे बोलून तिने पटकन विक्रमच्या ओठांवर आपले बोटे ठेवून दिली. विक्रमने तिची बोट आपल्या ओठांवरून हटवले आणि तो म्हणाला, मी खोटे नाही म्हणत आहे आणि नाही तर कोणताही विनोद करत आहे. तू खरंच माझ्यासोबत माझ्या खोलीत चालशील? गंगा पटकन म्हणाले, बिलकुल नाही. जर कोणी बघितले तर गोंधळ होऊन जाईल राजेसाहेब. आपण जाणत नाही इथे लोकांची तोंड जास्तच उघडतात आणि मला इच्छित नाही कोणी माझ्या किंवा तुमच्याबद्दल काही गोष्टी बनवावी. अजून ती बोलतच होती की विक्रमने तिला आपल्या मांडीवरही उचलून घेतले. गंगा एकदम हैराण झाली, कारण विक्रम तिला घेऊन आपल्या खोलीच्या दिशेने वाढू लागला होता. जसे जसे त्याचे पाऊल वाढत होते तसे तसे गंगेची धडधड पण वाढत होती. तिला भीती वाटत होती की कोणी त्यांना बघून येईल काय?
पण विक्रमला तर कोणाचीही भीती वाटत नव्हती. तिला पलंगावर झोपून जेव्हा विक्रम दरवाजाची कडी लावू लागला, तेव्हा गंगा पटकन आपल्या जागेवरून उठली आणि त्याच्याजवळ आली. ती त्याला कडी लावण्यापासून थांबवत म्हणाली, काय करत आहात आपण राजेसाहेब? कृपया मला जाऊ द्या ना. जर कोणी बघितले तर खूप मोठी समस्या होऊन जाईल. आपण समजत नाही माझी गोष्ट. विक्रमने तिला खांद्यावरून पकडून हलकासा मागे केले आणि म्हणाला, गोष्ट तर तू माझी नाही समजत आहेस ना गंगा? हे बोलून आता त्याने तिला सोडले आणि मग दरवाजाला कडी लावून दिली. गंगा त्याच्या दिशेने बघतच राहिली. विक्रमने आता पलटून तिच्या दिशेने बघितले आणि म्हणाला, काय तुला माझ्यावर विश्वास नाही? गंगा पटकन म्हणाली, त्याच क्षणी मरून जाईल ज्यावेळी तुमच्यावरचा विश्वास म्हणटेल आपण. हे चुकीचे आहे ना राजेसाहेब? गोष्ट हीही नाही की कोणी बघून घेईल. मी जाणते जर कोणी मला काही म्हणले तर आपण सहन करू शकणार, पण कोणाला बोलण्याची संधी देणेच हा आहे. विक्रमने लगेच पुढच्या क्षणी तिला आपल्या बाहूमध्ये उचलले आणि म्हणाला, कोणी काय म्हणेल आणि काय नाही हे विचारून काय मी तुझ्यापासून दूर राहू हे इच्छितेस तू? काय इतक्या वर्षाचे अंतर कमी नव्हते? गंगा त्याच्या प्रश्नावर काही बोलूच नाही शकली. एक वार पुन्हा तिला विक्रमच्या चेहऱ्यावर तडफड दिसू लागली होती, जी स्पष्ट सांगत होती की त्याला गंगा पाहिजे आहे. तो गंगाला अनुभवू इच्छित होता. नक्कीच ते दोघे त्या मर्यादेपर्यंत पुढे नाही वाढणार जी त्यांच्या नात्यावर प्रश्न उठवेल, पण तो बस तिला आपल्या जवळ अनुभवू इच्छित आहे. आणि त्याची ती तडफड बघून आता गंगा काही बोलूच नाही शकली. विक्रम तिला वापस बिछाण्यावर घेऊन आला आणि लगेच पुढच्या क्षणी तिला बिछाण्यावरून झोपून स्वतः वरच्या दिशेने उठून गेला. आणि लगेच पुढच्या क्षणी त्याने आपल्या शर्टचे बटन उघडायला सुरू केले. गंगा त्याच्या दिशेने बघतच राहिली. तिचे हृदय या वेळेस जोरजोरात धडधडत होते. तीही आपल्या राजासाहेबांना अनुभवू इच्छित होती, पण तिच्या आत एक संकोच होता. तिने आपली नजर विक्रमपासून हटवून घेतली आणि विक्रमने आता आपला शर्ट उतारून बाजूला फेकून दिला आणि पटकन बिछाण्यावर येऊन गेला. विक्रमने जेव्हा तिचा चेहरा दुसऱ्या बाजूला बघितला तर तो खोडकर हास्य चेहऱ्यावर घेऊन म्हणाला, इतकाही वाईट नाही दिसत आहे मी की तू मला बघणेच न पसंत करावे. काय गोष्ट आहे, माझी शरीरसृष्टी इतकी बेकार आहे काय? हे बोलतेवेळी तो हलकासा आपली शरीरसृष्टी दाखवत होता. गंगा त्याची गोष्ट ऐकून आपल्या ओठांना आपल्या दातामध्ये दाबू लागली. आता ती काय सांगणार विक्रमला की त्याची शरीरसृष्टी तिला किती जास्त आकर्षक वाटते. तिने तर जेव्हा 4 वर्षानंतर अचानकपणे विक्रमला बघितले होते तर एका क्षणासाठी तर ती या गोष्टीवर विश्वास करूच नाही शकली की समोर उभा असलेला माणूस विक्रम आहे. पहिले विक्रमची शरीरसृष्टी थोडी साधी होती, पण जेव्हापासून तो लंडनहून वापिस आला होता त्याची ती घट्ट शरीरसृष्टी त्याला एक वेगळाच देखावा देत होती. मोठे मोठे बाजूचे स्नायू आणि एकदम उभारलेली छाती, ते सर्व आता तिच्या डोळ्याच्या समोर फिरू लागले होते. विक्रमने तिच्या कंबरवर आपला हात ठेवला. गंगाने एक गहरी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, जर तुम्हाला मला या खोलीत झोपवायचेच आहे तर मी जाऊन सोफ्यावर अजून ती बोलतच होती की विक्रमने तिची कंबर पकडून गोल फिरवले आणि पुढच्या क्षणी गंगा सरळ त्याच्या छातीवर येऊन पडली. ती आपल्या डोळ्यांनी टकटक करून त्याला बघू लागली. तिचे हात विक्रमच्या छातीवर होते आणि तिला एक वेगळीच ऊब अनुभवू लागली होती. विक्रम हसला आणि म्हणाला, "आता सांग, कुठे जाऊ इच्छितेस तू? मी स्वतः तुला सोडून देईन." गंगा पटकन म्हणाली, "कुठेही, कुठेही नाही." हे बोलतीवेळी ती गहिरी श्वास घेऊ राहिली होती आणि विक्रमने आता तिच्या हातांना हलकासा आपल्या छातीवरून हटवत तिला खालीच्या दिशेने झुकवायला सुरुवात केली, ज्यामुळे गंगेची छाती त्याच्या छातीला लागून गेली होती आणि जसे त्या दोघांच्याही तप्त हृदयांना धडकन मिळाली असावी. विक्रमने तिला आपल्या मिठीत भरले आणि तिच्या पाठीवर केलेल्या केसांना एका बाजूला केले. गंगेची पाठ आता त्याला दिसू राहिली होती, जिथे तिच्या ब्लाऊजची दोरी बांधलेली होती. लगेच पुढच्या क्षणी त्याने त्या ब्लाऊजच्या दोरीला आपल्या बोटात गुंतवून घेतले तर गंगा पटकन म्हणाली, "काय करत आहात आपण? नका ना करू ना राजेसाहेब." तिच्या गोष्टीवर विक्रम पटकन म्हणाला, "मी तर करेन. जर थांबवू शकत असशील तर थांबवून दाखव." हे बोलतेवेळीच त्याने तिच्या ब्लाऊजची दोरी उघडून टाकली होती आणि पुढच्या क्षणी गंगेचा ब्लाऊज पुढच्या दिशेने शिथिल झाला होता. तिचे हृदय आणखीनही जास्त जोरात धडधडू लागले. तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली गेली होती आणि विक्रमही तिला आणखीन जास्त इच्छेच्या नजरेने बघू लागला होता. तो तिच्या दिशेने बघत राहिला. "कुठेही जाण्याची गोष्ट करत होतीस तू गंगा? सांग, कुठे जाण्याची गोष्ट करत होतीस तू?" गंगा त्याची गोष्ट ऐकून अडकून अडकून म्हणाली, मी मी कुठेही." हे बोलतेवेळी ती आता एकदम शांत झाली. तेव्हा विक्रमने आपले होठ तिच्या मानेवर ठेवून दिले. जीव काढून टाकणे तर कोणी विक्रमपासून शिकावे. गंगा या क्षणाची या मर्यादेपेक्षा थरथरली की तिने एका झटक्याने आपल्या बाहूंना विक्रमच्या पाठीवर गुंडाळून घेतले होते आणि त्याला घट्ट आपल्या मिठीत पकडून टाकले होते. तिचे बोटे आपोआप विक्रमच्या केसांमध्ये फिरू लागली आणि तिच्या ओठातून एक प्रेम आणि वेदना भरलेली दीर्घ श्वास बाहेर निघाला. तिचे शरीर जसे एका आगीत भाजून गेले होते आणि तोच माणूस जो तिला ती आग लावून राहिला होता, तोच त्या आगीला शांत पण करू शकत होता. कारण विक्रम आता खूपच प्रेमाने तिच्या मानेवर तिला चुंबन करत होता आणि आता त्याचा हातही गंगेच्या शरीरावर होता आणि त्याने खूपच नाजूकपणे तिच्या त्या नाजूक अंगावरून तो ब्लाऊज हटवून टाकला होता. ज्यामुळे गंगा आता फक्त अंतर्वस्त्रात होती आणि ती स्वतःला विक्रमच्या समोर तसेच बघूनच नाही शकत होती, म्हणून तिने आपले डोळे घट्ट बंद करून ठेवले होते. पण विक्रमच्या तिच्या शरीराला बघत होता. ते शरीर ज्याच्यावर आपला हक्क सांगण्याची ती इच्छा त्याला करत होती. तिच्या मानेला चुंबन करत जेव्हा तो तिच्या नाजूक अंगावर आला तर गंगाने एक गहरी दीर्घ श्वास घेतला. तिला माहीत नव्हते की विक्रम खोलीत येताच तिच्यावर तसेच प्रभावी होऊन जाईल, वरना ती खरंच आलीच नसती. असे नव्हते की विक्रम प्रेम अनुभवू इच्छित नव्हती, पण ती या तडफडला सहन नाही करू शकत होती. ती हे सर्व होतेवेळी विक्रमचा सामना नाही करू शकत होती. विक्रमने आता तिचे अंतर्वस्त्रही तिच्या शरीरापासून हटवून टाकले होते आणि आता गंगा आणखीनही जास्त वेडी होऊ लागली होती.
तिला विक्रमचे ओठ आपल्या अतिशय नाजूक अंगावर अनुभवले तर ती एकदम तडफडून उठली. तिच्या पूर्ण शरीरात एक वीज दौडून गेली आणि तिने विक्रमच्या केसांना घट्ट आपल्या बोटात खेचून घेतले. या क्षणाची तिची दीर्घ श्वास आणखीनही जास्त तीव्र झाले होती. तिकडे विक्रमने अंदाजे 2 मिनिटे तसेच तिला आपल्या ओठांच्या गरमीचा अनुभव करवला आणि मग वापस गंगेच्या जवळ येऊन तिच्या ओठांच्या दिशेने बघू लागला. गंगाने लाजेने भरलेले डोळे उघडले आणि हळू आवाजात म्हणाली, "हे काय केले आपण राजेसाहेब?" विक्रम हसला आणि म्हणाला, "काय केले? बस थोडेसे प्रेमच तर केले. काही चुकीचे केले काय?" गंगा आता काय उत्तर देणार? ती कशी सांगणार आपल्या राजासाहेबांना की त्याने गंगेच्या शरीरात अशी गोंधळून माजून दिली. ती बस आपल्या मादक नजरेने त्याला बघत राहिली आणि आता विक्रम तिला घट्ट आपल्या मिठीमध्ये पकडून घेऊन वापस आपल्या छातीवर वरच्या दिशेने झोपवून घेतले. तो जाणत होता की जर तो एकवार पुन्हा गंगाला चुंबन करण्यासाठी तिच्या छातीवर गेला तर यावेळी तो स्वतःला थांबवू शकत नाही आणि मग ते सर्व होऊन जाईल ज्याचा कदाचित अजून वेळ नव्हता. खूप सारे गुंते होते विक्रमच्या जीवनात ज्यांना सोडवणे त्याच्यासाठी खूप जास्त गरजेचे होते. तिकडे गंगेची तप्त छाती आता विक्रमच्या छातीवर होती आणि समजत नव्हते की त्या दोघांच्या छातीची गरमाहट वाढत जाऊ राहिली आहे की मग त्या दोघांना थंडक मिळत आहे. विक्रम गंगाला बघत म्हणाला, "मी जाणतो यावेळेस तुझ्या मनात काय प्रश्न चालले आहेत गंगा. खरं सांगू तर मी स्वतः तुझ्यावर खूप सारे प्रेम करण्यासाठी तडफडत आहे. पण अजून मला स्वतःला थांबवायचे आहे. जोपर्यंत तू पूर्णपणे माझी अर्धांगिनी नाही बनून जात तोपर्यंत मी माझी मर्यादा पार नाही करणार." त्याची गोष्ट ऐकताना गंगेच्या डोळ्यातून अश्रू बसू लागले होते आणि ती झटसे विक्रमच्या वरून हटून उशावर जाऊन डोके ठेवून झोपली होती. आता तिने स्वतःला झाकणेही गरजेचे नाही समजले. ती तसेच आपल्या डोळ्यातून अश्रू वाहू राहिली होती. विक्रम पटकन पलटून तिच्या दिशेने आला आणि अस्वस्थ होऊन म्हणाला, "रडत का आहेस?" गंगा रागाने आणि तक्रारीच्या नजरेने त्याला बघत म्हणाली, "आता तुम्हाला आठवण आली की मला तुमची अर्धांगिनी बनायचे आहे? आता तुम्हाला आठवण आली की तुम्हाला माझ्यावर प्रेम करायचे आहे? विसरला आपण तो दिवस जेव्हा आपण मला आपली दासी म्हटले होते? पहिले अर्धांगिनीचा दर्जा दिला. चला फक्त तो दिला असता तर तरीही मी संयम करून घेतले असते. आपण विसरला की आपण मला यापेक्षाही जास्त वरचा दर्जा दिला होता. आपण माझ्याशी म्हटले होते की आपण आईचे प्रेम इच्छित होता. ते तर तुम्हाला नाही मिळाले. पण जर तुम्हाला कधी आपल्या जीवनात कोणा स्त्रीचे प्रेम पाहिजे असेल तर ती फक्त आणि फक्त मी राहीन. पण आपण काय म्हटले त्या दिवशी की आरतीजींशी लग्न करणार आहात आणि आता आपण म्हणत आहात की आपण मला आपली अर्धांगिनी बनवणार?" विक्रम तिचे ते मासूमशी तक्रार ऐकून या क्षणी वाईट अनुभवत होता. त्याने गंगेच्या गालावर आपला हात ठेवला आणि म्हणाला, "मी जाणतो तुझ्या मनात हजारो तक्रारी आहेत गंगा. पण मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. अजून मी तुला नाही सांगू शकत की मी कधी काय काय म्हटले, पण इतकं वचन करतो तुझ्याशी की या विक्रम राजेवर पहिलेही तुझाच हक्क होता आणि आताही तुझाच हक्क राहील. तुझे हे राजासाहेब पूर्ण हक्काने तुला आपलेसे करतील. बस थोडीशी सवलत देऊन दे. त्याची गोष्ट ऐकून गंगा झटसे त्याच्या छातीत मिटून गेली आणि तिने काही म्हटले नाही. ती बस त्याच्या छातीला लागून त्याला अनुभवती होती. जसे विश्वास करू इच्छित होईल की काय खरंच ते होईल जे विक्रम बोलत आहे, की मग वेळ अजून त्याची खूप परीक्षा घेणार आहे. विक्रमनेही तिच्या पाठीवर आपले हात ठेवून दिले होते आणि तिला आपल्या मिठीत भरून घेतले होते. आपल्या गंगापासून तोही एका क्षणासाठी दूर नाही होऊ इच्छित होता. भाग 15वा लवकरच येत आहे. कथा घेणार आहे नवं वळण, मोठा ट्विस्ट, धक्क्यासह सत्य आणि भावनांचा संघर्ष. असेच प्रेम सपोर्ट ठेवा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा भाग चुकवू नका.